गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 5 मार्च 2025, बुधवार आहे. 2 दिवस जरा घसा त्रास होत असल्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकलो, त्याबद्दल क्षमस्व. आजही तेवढं बरं नाही आहे मला, घशाचाच प्रॉब्लेम आहे. तरीसुद्धा परवा मी तुम्हाला सांगितलेलं होतं की दुसऱ्या पार्टमध्ये आपल्याला हेजिंग कसं करायचं हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर कालच्या शेअर बाजारमध्ये हे आपण थोड्या वेळाने बघू हेजिंगचं. तर कालच्या शेअर मार्केटमध्ये जरी तुम्हाला कदाचित हुरूप आला असेल किंवा मार्केट ढप दिशेने वर चाललंय, अरे वा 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 खूप छान, आपल्याला आता चान्स मोठा आहे, तर परत बुल मार्केट वगैरे काही चालू झालेलं नाही आहे, अजून ट्रेंड डाऊनवर्ड्सच आहे, काळजी घ्या. हेजिंग कसं करायचं हे मी तुम्हाला शिकवणारच आहे. तशा प्रकारे जर तुमचा पोर्टफोलिओ अलाव करत असेल तर नक्की हेजिंग करा. <coughs> Sorry, very sorry. तर हुरळून जायचं कारण नाही आणि घाबरूही नका, कारण मार्केट करेक्शन देण्याची शक्यता मोठी आहे, खूपच मोठी आहे की मार्केट करेक्शन देईल. तर ह्या करेक्शनचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. करेक्शन दिलं तर 3 पार्ट्समध्ये आपल्याला खरेदी करायची आहे. करेक्शन प्रमाणे 3 पार्ट्समध्ये खरेदी करायची आहे. म्हणजे असं नाही की करेक्शन दिलं म्हणून एक पार्ट खरेदी केला, पण करेक्शन जर का डीप असेल तर त्या पॉईंटलाच आपल्याला सगळी खरेदी करायची आहे. म्हणजे करेक्शन लेवलवरती तुम्ही ठरवू शकता. जर एक 5-10 टक्क्याचं करेक्शन असेल तर तुम्ही 10 टक्क्या म्हणजे 7-8% खरेदी करू शकता. 15-20 टक्क्याचं करेक्शन, 15 टक्क्यापर्यंत करेक्शन असेल तर अजूनही एक 7-8% खरेदी करू शकता. आणि 20 टक्क्याच्या पुढं जर का एकदम करेक्शन झालं, जर डायरेक्ट निफ्टी असा वरनं खालीच पडला डाब दिशेने, तर मात्र तुम्हाला सगळं 100% खरेदी त्यावेळेस करायची आहे, त्या क्षणी करायची आहे. त्याची तयारी करून ठेवा. विशेषतः पैशाची तयारी करावी लागते, कारण बाकी सगळे खेळ येतात, पैशाचे खेळ येत नाहीत. तर त्याच्यामुळे पैशाची तयारी यावेळेस करून ठेवायची असते.
म्हणजे असं जर का मार्केट पडतंय असं वाटलं तर तुम्हाला पैसे ट्रान्सफर करून पटदिशीने शेअर विकत घेता आले पाहिजे, हे लक्षात घ्या. आपण सोनं चांदी हे खरेदी करा सांगितलेलंच आहे. सोन्यामध्ये तुम्हाला 13 तारखेपर्यंत वेळ आहे, 13-14, की त्याच्यामध्ये तुम्हाला सोनं खरेदी करता येईल. आणि चांदी खरेदी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेली आहेच आहे. चांदी वाढायलाही सुरुवात झालेली आहे, तर बऱ्यापैकी वाढली आहे मला वाटतं. मी सांगितली त्याच्यापेक्षा एक मला वाटतं 2-2.5 हजारांनी चांदी वाढलेली आहे. पण तरी हरकत नाही, अजूनही तुम्हाला घेता येईल, कारण अजूनही चांदी वर दाखवतीये. तर मार्केटमधली जी कंडिशन आहे, म्हणजे जागतिक मार्केटमधली, ती टोटली बेभरोशाची आहे. काय होईल आणि काय नाही याचा अंदाजच घेता येत नाही आहे. तर त्याचं कारण ट्रम्प आहे. तो इतक्या वेड्यावाकड्या उड्या मारतोय, त्याच्यामुळे इतर लोकांची समीकरणं बदलतात. कालपासनं त्याने टेरिफही लागू केलेले आहेत, इतरांनी रेसिप्रोकेट करून त्याच्यावरती अमेरिकेवरती टेरिफ लादलेले आहेत. पण यांनी काय होणार आहे? यांनी फक्त महागाई होणार आहे, बाकी काय होणार आहे? म्हणजे सर्वसामान्य माणूस याच्यामध्ये भरडला जाणार आहे, अमेरिकेतला म्हणा किंवा इंडियातला म्हणा किंवा जागतिक कुठलाही. तर त्याच्यामुळे काय म्हणजे महागाईत भरच पडणार आहे. आणि ट्रम्पच्या उड्यांमुळे काही संस्थांचा अंदाज आहे की GDPमध्ये, अमेरिकेच्या GDPमध्ये 1 ट्रिलियन डॉलर्सची घट होईल. तर ठीक आहे, अमेरिकेला धडा मिळेल. <laughs> Sorry, very sorry. तर आपण हेजिंग कसं करायचं हे परवा बघत होतो की तुम्हाला त्यातनं हेजिंग करताना मुख्य प्रिन्सिपल असं आहे की त्यातनं फायदा कमवणे ही गोष्ट नाही आहे. जर तुमचं भांडवल समजा 10 लाख रुपये तुमचं भांडवल आहे तर ते प्रोटेक्ट होणं आवश्यक आहे. म्हणजे समजा मार्केट 25% पडलं तर तुमचं भांडवल डायरेक्टली 7.5 लाखाला येणार आहे. आणि ते शेअर्सप्रमाणे अवलंबून असतं. जर तुमच्याकडे वाईट शेअर असतील, वाईट नाही म्हणतायत पण दुर्दैवाने असे शेअर आहेत की जे चांगले असून सुद्धा जास्ती पडले तर मे बी तुमचं जे भांडवल 5-6 लाखावर येऊ शकतं. तर that is a part. पण आपण असं धरून चालणार आहोत की निफ्टी जेवढा पडेल तेवढा आपले शेअर्स पडतील आणि मग त्या किमतीचं आपल्याकडे काहीतरी इन्शुरन्स पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातनं गेले 2 दिवस व्हिडिओ जरी नसला केला तरी रिसर्च माझा चालू होता. तर त्या रिसर्चवर बरीच कॉम्बिनेशन करून एक अगदी सोपं कॉम्बिनेशन मला मिळालेलं आहे. तर मी स्वतः ते हेच केलेलं आहे. अगदी सोपं सोल्युशन आहे. तुम्हाला फ्युचर्स आणि ऑप्शन्स हे जरी माहिती असले, कानावर गेलेले असले तरी बरेच जण याच्यामध्ये अगदीच अनभिज्ञ असतील. तर काय हरकत नाही, तुमच्या ब्रोकरकडचं ऑप्शन्सचं पान उघडा, त्याच्यामध्ये आपण जसं स्टॉक सिलेक्ट करतो, सर्च करतो, तसंच Nifty May, I am sorry, Nifty April 21,500 PE, PE, P for Pune, E for elephant. तर निफ्टी एप्रिल APR करा, निफ्टी फुल APR 21,500 21500 PE असं सर्च करा. तुम्हाला एप्रिल महिन्याची एक्सपायरी असलेला 21,500चा पुट ऑप्शन तुम्हाला मिळेल. हा साधारणतः 170 रुपयाच्या आसपास चाललेला आहे. 75चा लॉट आहे, तर साधारणतः 13,000 रुपये तुम्हाला खर्च आहे. तर 13,000 हा इन्शुरन्स आहे. हे पैसे परत मिळतील याची गॅरंटी झिरो आहे. तुम्हाला हे पैसे जाणार हे गृहीत धरून तुम्हाला हे पैसे टाकायचे आहेत. का तर तुम्हाला कालच सर्क्युलर आलं निफ्टीचं की अगोदर 24 एप्रिलपर्यंतच, 24 एप्रिलला शेवटचा दिवस होता मंथली एक्सपायरीचा, तर त्याच्यामुळे 24 एप्रिलपर्यंत होतं. पण कालच सर्क्युलर आलं की याच्यापुढे ते सोमवारी करणार आहेत, शेवटच्या गुरुवारच्या ऐवजी शेवटच्या सोमवारी करणार आहेत. त्याच्यामुळे अजूनही थोडंसं एक्सटेन्शन आपल्याला मिळालं आणि आपल्याला 28 एप्रिलपर्यंतचा इन्शुरन्स मिळालेला आहे. बरं, हा जो इन्शुरन्स आहे हे मी मॅचिंग केलेलं आहे. काय मॅचिंग केलेलं आहे तर निफ्टी किरकोळ पडला 5-10% तर ह्याच्यामधनं आपल्याला फारसा लॉस भरून निघणार नाही आहे. म्हणजे से 30%, 1/3 लॉस आपला भरून निघेल. पण जर निफ्टी 20,000ला गेला, 19,000ला गेला, 18,000ला गेला, 17,000ला गेला चुकून माकून, तर आपला पूर्ण लॉस भरून निघेल. आणि 17-18 हजाराला निफ्टी चुकून माकून गेलाच तर आपल्याला प्रॉफिटच झालेला असेल याच्यामध्ये. तर असा हा पुट ऑप्शन मी शोधून काढलेला आहे. तर हा तुम्हाला शेअर प्रमाणेच विकत घ्यायचा आहे.
75चा एक लॉट असतो आणि तिथं आयदर तुम्हाला 75 आकडा येईल किंवा एक आकडा येईल, ते इंटरचेंजेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला 20 लाखापर्यंत तुमचं जर का भांडवल असेल तर एक लॉट सफिशियंट आहे. म्हणजे 13,000 रुपये तुम्हाला 20 लाखासाठी गुंतवणूक करायची. आता तुमचं जर का भागभांडवल 5-10 लाख रुपये असेल तर 10 लाखाला स्टील परवडेल, कारण 1.3% जात आहेत तुमचे, पण तुम्ही सेक्युअर होताय मात्र फुल. म्हणजे आता 10 लाख 5-10 लाखाला ॲडव्हान्टेजही असा आहे की 5 लाखाला म्हणजे 2.6%च तुमचे फक्त इन्शुरन्ससाठी जात आहेत, पण त्याच्यामध्ये तुमची सेक्युरिटी 5 लाखाला तर फुल येते. <laughs> फुल म्हणजे तुमचे फुल पैसे भरून निघतील आणि जसजसा लॉस वाढत जाईल तसतसं तुम्हाला जास्ती रिटर्न मिळेल, म्हणजे तोट्यापेक्षा फायदा जास्ती होईल. अर्थात आपण हे जे करतोय हे फायद्यासाठी करत नाही हे लक्षात घ्या. पुट ऑप्शन किंवा कॉल ऑप्शन हे आपलं काम नाही, हे फक्त हेजिंगसाठीच आपल्याला वापरायचं आहे जेव्हा मार्केटची परिस्थिती अत्यंत खराब असेल की जी आत्ता दिसतीये. तर याच्यामुळे आपल्याला हे फक्त त्यावेळेसच आपण वापरायचं आहे की ज्यावेळेस आपल्याला मार्केट तुफानी गडगडणार आणि आपल्या पोर्टफोलिओचं काय होणार आहे याचं जर का गॅरंटी नसेल तरच फक्त हे वापरायचं आहे. पैसे कमवण्याकरता हा ऑप्शन नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही. पैसे कमवण्याकरता ऑप्शन्स वेगळे आहेत. आपल्याला शेअर्स मार्केटमध्ये लॉंग टर्म आपल्याला इन्व्हेस्टमेंट करून त्यातनं पैसे कमवायचे आहेत. ऑप्शनमध्ये जे पैसे मिळतात ते दुसऱ्या कोणाच्या तरी खिशातनं गेलेले पैसे असतात हे लक्षात ठेवा. तुम्हाला जे पैसे मिळणार आहेत हे कुणाचा तरी लॉस झाल्यामुळे मिळणारे पैसे आहेत. हे कंपनी वर गेली आहे, कंपनीचा प्रॉफिट झालेला आहे आणि त्या प्रॉफिटचा शेअर म्हणून तुमची शेअर प्राइस वर गेली आहे असा भाग नाही. मार्केट सिच्युएशनमुळे शेअर पडल्यामुळे तुम्हाला पुट ऑप्शन फायदेशीर गेलेला आहे. जनरली पुट विकत घ्यायचा नसतो, कॉल विकत घ्यायचा नसतो, पुट सेल करायचा असतो, कॉल सेल करायचा असतो आणि प्रॉफिट कमवायचा असतो. पण त्याच्याकरता लागणारं भांडवल हे प्रचंड लागतं. म्हणजे काल मी तेही कॅल्क्युलेट केलं, कमीत कमी भांडवल हे 53,000ला आलं होतं. म्हणजे मॅक्झिमम लॉस 53,000 आणि प्रॉफिट अनलिमिटेड. तर ह्याच्यामध्येही असंच आहे, मॅक्झिमम लॉस 13,000 रुपये आणि प्रॉफिट अनलिमिटेड आहे. तर हे कॉम्बिनेशन शोधून काढायला खूप वेळ गेला.
रॅदर 2 दिवस मी त्याच्याचवरती काम करत होतो. वेगवेगळे मी कॉम्बिनेशन्स बरेचसे पाहिले, सेल करून, सेलला टाकून, कॉल सेलला टाकणे, पुट विकत घेणे, त्याच्यानंतर कॉल सेलला टाकणे, कॉल विकत घेणे, हे खूप कॉम्बिनेशन असतं त्याच्यामध्ये, खूप म्हणजे खूप असतात. तर हे बरेचसे कॉम्बिनेशन ट्रायआउट करत होतो आणि त्याच्यामध्ये हा इतका सिम्पल फॉर्म्युला मला मिळाला. म्हणजे पुट विकत घेणे पुढच्या महिन्याचा, इतकं सिम्पल, पुढच्या महिन्याच्या एक्सपायरीचा, इतकं सिम्पल मला मिळालं. आणि कॉस्ट म्हणाल तर फक्त 13,000. बरं, तुमचं भांडवल जर का 30-40 लाख रुपये असेल तर तुम्हाला 2 लॉट खरेदी करायचे. 50-60 असेल तर 3 लॉट खरेदी करायचे. 60 ते 80 असेल तर 4 लॉट, 1 कोटी असेल तर 5 लॉट, असं तुम्हाला खरेदी करायचं आहे. आणि खूप खूप अगदी कमी प्रीमियमवरती आपण याच्यामध्ये आपल्याला इन्शुरन्स मिळतोय. हे घेणंही गरजेचं आहे, कारण काय होतं की टेन्शन इतकं येतं ना की काही जणांना हार्ट अटॅक येतो, काही जण त्याच्यामध्ये सुसाईड करतात. इतकं विचित्र गणित झालेलं असतं. कारण आपण गुंतवलेले असतात पैसे वाढण्याकरता, आणि जर ते पडले आणि जर त्यातूनही आपण जर का कोणाकडनं उसने घेऊन जर का शेअर मार्केटमध्ये टाकलेले असतील तर मोठे पैसे जर का असतील 1 कोटी, 2 कोटी, 5 कोटी रुपये दुसऱ्याकडनं घेऊन, तर आत्महत्या करण्याखेरीज त्यांना पर्यायही राहत नाही. अशी परिस्थिती तयार होते, कारण एवढे पैसे परत फेडणंही शक्य राहत नाही. तर त्याच्यामुळे आपली गुंतवणूक जी आपली करायची आहे ती आपल्या खिशातनंच करायची आहे. उसणं पासणं घेऊन अजिबात करायची नाही, कितीही मार्केट चांगलं दाखवत असलं तरीही. जेवढी कपॅसिटी आहे तेवढीच तुमची कपॅसिटी तुम्ही वाढवा, तुमचं इन्कम वाढवा, इन्कम वाढवून तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा. पण हे असे वेडेवाकडे उड्या मारायच्या नाहीत. जास्ती पैसे कमवण्याच्या नादामध्ये भिकेला लागण्याची पाळी जास्ती येण्याची शक्यता असते. तर हा पुट ऑप्शन मी जरी तुम्हाला शिकवलेला असला तरी याचा वापर फक्त हेजिंगसाठी करा, पैसे कमवण्यासाठी करू नका. हा डिसिजन सर्वस्वी तुमचा असेल. हेजिंग करायचं की नाही हा सुद्धा तुमचा डिसिजन आहे. उद्या मला म्हणू नका की माझे 13,000 डुबले. <laughs> तुम्ही तुमचं भांडवल जर का 20 लाख रुपये असेल तर 13,000 म्हणजे 0.65% येतात. 0.65%मध्ये तुम्ही जवळजवळ 2 महिने मेंटल पीस विकत घेतात. 2 महिने मेंटल पीस. मार्केट पडलं तरी मला भीती नाही, फिकीर नाही. <laughs> <laughs> ही भाषा आपण वापरत नसतो, पण तुम्हाला एक्झॅक्ट पिनपॉईंट करून सांगायचं होतं म्हणून मी ही भाषा वापरलेली आहे. तर फिकीर ही प्रत्येक गोष्टीची करायची असते आपल्याला, कारण जर कॅल्क्युलेशन चुकलं तर आपल्याला पैसे परत मिळणार नाहीत, आपले पैसे डुबणार आहेत. ठीक आहे, होप सो हे 13,000 आपले डुबतील अशी आशा करतो मी. <laughs> आणि ज्यांचं 5च लाख भांडवल आहे त्यांना मे बी किती 13 दुने 26 म्हणजे 2.6% इतका प्रीमियम येईल. पण त्यांनाही मेंटल पीस पाहिजे असेल तर हा प्रीमियम वाईट नाही आहे असं मी म्हणेन. नाही, तुमचे 5 लाखाचे 2 लाख तयार होणार, 2.5 लाख तयार होणार, त्याच्यापेक्षा 13,000 घालवलेले बरे. चुकून माकून मार्केट पडलंच तर 5 लाखवाल्यांना फायदा होणार आहे आणि तो मोठा होणार आहे. ॲज वर्सेस 20 लाखवाल्यांना थोडंच पडलं मार्केट तर तोटा होणारच आहे. म्हणजे त्यांना 1/3च तोटा परत मिळणार आहे. ओके, 21,000ला मार्केट जर का पडलं तर 1/3च मिळणार आहे. त्याच्यानंतर जर 20,000ला मार्केट आलं तर 60%च परत मिळणार आहे. आणि 19,000ला मार्केट आलं तर फार 90% तुम्हाला परत मिळतात. आणि 19,000च्या खाली गेलं 18, 17, 16 तर फायदा मिळतोय, फायदा. तर बघा, तुम्हाला पटत असेल तर हेच करा, पटत नसेल तर नका करू. पण कुठल्याही परिस्थितीत मी तुम्हाला ऑप्शन्स खेळा असं मी म्हणत नाही, हे लक्षात घ्या. फक्त परिस्थिती वाईट आहे त्याच्यामुळे बाहेर युद्ध होणार का समझोते होणार का अजून काय होणार आहे, अजिबात थांगपत्ता लागत नाहीये. <laughs> बरं, समीकरणं कुठली कोणाशी जुळतायत हेही कळत नाहीये. ते कळालं असतं तरी सुद्धा आपल्याला काहीतरी निर्णय घेता आले असते, पण कळतच नाही म्हटल्यानंतर आपण काय करणार. मी कंटिन्युअस मार्केटमध्ये अपडेटेड राहतोय, काही उपयोग होतो नाहीये. सोनं चांदी खरेदी करा हा एक मार्ग आहे, पण सोन्या चांदीनी तुम्हाला हेजिंग मिळत नाही हे लक्षात घ्या. सोन्या चांदीनी तुम्हाला थोडंसं मेंटल रिलीफ मिळतो आणि जर कुठंतरी अणुबॉम्ब पडला तर तुमचं जे शेअर मार्केटमधले 5 लाख आहेत ते 5च्या 5 डुबणार आहेत, तिथं सोनं तुम्हाला 5 लाख रुपये देऊन जाईल.
एवढाच त्याच्यामधला फरक आहे. पण हेजिंग केलं तर मात्र तुम्हाला तुमचे पैसे बरेचसे त्याच्यामधले परत मिळणार आहेत, हे नक्की आहे. तर या दृष्टीने विचार करा मित्रांनो. बराच वेळ झाला, एवढं बोलणंही मला अवघड होतं तरी मी बोललो, कारण हे महत्त्वाचा सब्जेक्ट आहे. आणि व्हिडिओ प्लीज सगळा बघा आज, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्या दृष्टिकोनातनं मध्ये कुठेही मिस न करता किंवा पुढं न ढकलता बघा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर शेअर, माझा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि शेअर करायलाही विसरू नका. हे मी बोलत नाही कधी, पण ठीक आहे, सगळेच बोलतात म्हणून आपलं आपण पण बोलावं म्हणलं. <laughs> Sorry sorry sorry. चला परत भेटूया. बरा असलो तर उद्यापासून रोज, अर्थात सुट्टीचे दिवस नाही, शनिवार रविवार नाही, पण इतर दिवशी. शनिवारी माझा एक वेगळा प्रोग्राम करायचा, शनिवार किंवा रविवारी. जे आपल्याला आहे ज्ञान त्याचा जर का फायदा इतरांना होत असेल तर जरूर शेअर करावं. ह्या विचाराने मी फूड ॲज मेडिसिन तर हे याच्यातलं बरंचसं शेअर करणार आहे. तुम्हाला फक्त खाण्याच्या बदलामध्ये तुम्हाला रोग, असाध्य रोगसुद्धा बरे करता येतात. उदाहरणार्थ BP, diabetes, kidney failure बरी होते, कॅन्सर स्टेज 4चे रोगी ज्यांना डॉक्टरांनी घरी पाठवून दिलंय की आता घरी जाऊन जेवढे दिवस आहे तेवढे दिवस तुम्ही घरच्या घरी सहन करा, इथं नको, आता आमच्या हातात काही राहिलेलं नाही. तर असे जे रोगी आहेत त्या स्टेज 4चे, ते फूड ॲज मेडिसिन या तत्वावर बरे झालेत आणि थोडे थोडके नाही झालेले, 1000च्या वर आकडा आहे. अर्थात हा भारतभरचा आकडा आहे आणि नक्कीच विचार करायला लावणार आहे. आणि बाकी बरेचसे हे आहेत, काय म्हणता येईल, बरेच पॉईंट्स आहेत. माझ्याकडे एकतर असं औषध आहे ना की सर्दी झाली की ते हुंगायचं, तुमची सर्दी बरी. खूप झाली असेल नाही होऊनच द्यायची नाही, सर्दी सुरुवात झाल्या झाल्याच हुंगायचं, मग ती सर्दी पळते, 2-4 वेळा हुंगलं की पळते. त्याच्यानंतर तुमचं डोकं दुखत असेल, ज्यांना काय म्हणता येईल अर्धशिशीचा त्रास आहे, त्यांच्याकरता तर हे औषध वरदान आहे. जोरात हुंगायचं, हे जोरात हुंगलं की डोकेदुखी गायब. 1 सेकंद लागतो, 1 सेकंद. <laughs> असे असे भन्नाट आयटम्स आहेत आपल्याकडे. तर फूड ॲज मेडिसिन हा प्रकार खूप चांगला आहे. तुम्ही जर का अवलंबलात तर सुरुवातीला थोडासा खर्च वाटतो की आपण जास्ती खर्च करतोय, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरांची बिलं भरत नाही आणि तुम्हाला आतनं जेव्हा असं होतं की बाबा आपण आणखीन फ्रेश झालेलो, पूर्वी कधीतरी इथं दुखायचं, अँजायना पेन असायचा, तो आता कधीच नाही होत आहे, हे जेव्हा तुम्हाला 5-6 महिन्यांनी लक्षात येतं आणि जेव्हा डॉक्टरचे, हॉस्पिटलचे आकडे, डॉक्टरची फीज, गोळ्या बंद होत आहेत, डॉक्टरच सांगतात की डायबेटीसच्या गोळ्या निम्म्या करा, बंद करा, तेव्हा तुम्हाला होणारा आनंद हा अवर्णनीय असतो त्याच्यामध्ये. आणि आयुष्यभरच्या गोळ्या खायच्या आणि शिवाय डायबेटीसच्या गोळ्या कधीही बंद होत नाहीत, त्या आपण बंद करून दाखवतो. डायलिसिसवर असलेला पेशंट हसत खेळत चालू होतं <laughs> आपोआप. <laughs> अर्थात त्याला काही अटी आहेत, त्याच्यानंतर काही काही गोष्टी करणं बंधनकारक आहे, पण त्या सोप्या गोष्टी आहेत, म्हणजे अशा काही हार्डफास्ट नाही आहेत. तर ह्या विषयावर आपण पुढं काही लेक्चर्स चालू करणार आहोत. खूप छान आहे, खूप छान. एनिवे, सोनं चांदी विकत घेतलं नसेल तर तुम्हाला चांदी तर लगेच विकत घ्या मी म्हणेन, कारण आता ती हातात येणार नाही तुमच्या, पुढं जात जाणार आहे आणि हातातच येणार नाही. सोनं मात्र तुम्हाला 13-14 तारखेपर्यंत ग्राफवर जे दिसतंय 13-14 तारखेपर्यंत तुम्हाला चान्स दिसतोय, म्हणजे 2 आठवडे जे मी सांगितलेलं होतं 14 तारखेपर्यंत, तर तिथपर्यंत तुम्हाला सोनं विकत घ्यायला चान्स आहे. माझ्या मते 12, 13, 10, 11, 12, 13 या वेळेस परत सोनं एकदा 84च्या आसपास येईल. आज परत 86 आलेलं आहे. 86,000 हा MCXचा भाव आहे. MCXचा भाव कसा बघायचा आहे तर आपल्याला माहिती आहे, moneycontrol.com वरती जायचं, सर्वात खाली सोनं आणि चांदीचा भाव असतो, तो MCXचा असतो. ओके, तर तो भाव आपण सांगत असतो. कारण फिजिकल सोन्याचा भाव हा भारतभर वेगवेगळा असतो. तुम्ही केरळला गेलात, तामिळनाडूत गेलात तर तुम्हाला अतिशय स्वस्तात मिळतं 24 कॅरेट. म्हणजे मुंबईच्या माणसाला जवळजवळ 1000 रुपयाचा फरक पडलेला असतो. आणि दिल्ली किंवा नॉर्थ ईस्टचे जे लोक आहेत त्यांना 2-2 2.5-2.5 हजाराचा फरक असतो.
तर या दृष्टिकोनातून आपण फिजिकल सोन्याचा भाव कधीही सांगत नाही, आपण MCX सोन्याचा भाव सांगतो, स्पॉटचा. तर हा भाव आपण सांगत होतो की 86 आलं की लगेच विकत घ्या. तर ज्यांनी विकत घेतलेलं आहे आपल्या ॲडवाईसप्रमाणे त्यांनी 5 वेळा विकत घेतलेलं आहे. 86 आल्यानंतर प्रत्येक 500 रुपयाच्या ड्रॉपला परत तुम्हाला सोनं विकत घ्यायचं आहे. तर 5-5% विकत घ्या असं सांगितलं होतं, 25% झालं असेल तुमच्याकडे, तर अजूनही घ्यायला काही हरकत नाही आहे सोनं. तर 13 तारखेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. साधारण परत 13ला 84,500च्या आसपास सोनं येईल असा अंदाज आहे. म्हणजे टेक्निकल सांगताय ते त्याच्याप्रमाणे सांगताय. तर जर आलं परत 84,500 तर 50% 75% सोनं विकत घ्या, कारण सोनं परत याच्यानंतर या लेवलला येईल असं वाटत नाही. ओके, बाकी शेअर्स निवडत राहा. तुम्हाला एक 50 शेअर्सचा ग्रुप तयार करायचा आहे. 7,000 शेअर्समध्ये तुम्हाला 50 शेअर निवडून ठेवायचे. यांचं भागभांडवल फार मोठं नाही आहे, कारण फार मोठं भागभांडवल आणखीन मोठं व्हायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळे शेअर प्राईस सुद्धा तशा प्रमाणात वाढायला वेळ लागतो. त्याच्यामुळे फार मोठ्या ह्याच्यात जायचं नाही. हां, तुम्हाला स्टॅबिलिटी पाहिजे असेल तर जरूर तुम्ही मोठे शेअर्स निवडू शकता. की डोळे झाकून अगदी 1 कोटीच्या 1 लाख कोटीच्या वरती ज्यांचं भागभांडवल आहे असे शेअर्स तुम्ही डोळे झाकून घ्या, कुठलाही घ्या, सरकारी न घेणं बरं, पण तो जरी घेतला तरी डिव्हिडंडच्या रूपात तुम्हाला पैसे मिळत राहतील. <laughs> ठीक आहे, बराच वेळ झाला, जवळजवळ अर्धा तास झाला. चलो भेटूया परत. Good day. भरपूर पैसे कमवा, पण काळजी घ्या शेअर्समध्ये. आज आपण हेजिंग शिकलेलो आहोत. Good day, bye.